युरोप खंडातील खूप सुंदर अशी कंट्री म्हणजे नेदरलँड. तर ह्या स्प्रिंग हॉलिडेजमध्ये आपण नेदरलँड एक्सप्लोर करणार आहोत. त्यामधलं Amsterdam सिटीला आपण भेट देणार आहोत. तर आपली जर्नी सुरू होत आहे Nice to Netherland. So चलो.
नमस्कार, मी सोनाली आणि तुम्ही बघत आहात मराठमोळी युरोपियन हे आपलं यूट्यूब चॅनल. तर तुम्ही बघू शकता सकाळची खूप छान मस्त असं 6 वाजलेले आहे, थोडासा अंधार आहे. तर आता आम्ही चाललो आहोत एअरपोर्टवर. इथून आम्ही बस पकडणार आहोत. इथं स्प्रिंग हॉलिडे सुरू झालेले आहे. तर मस्त युरोपचे 2 सिटी, सुंदर अशा सिटी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर पहिली सिटी आहे Amsterdam आणि सेकंड सिटी खूप छान आहे, सगळ्यांची बऱ्याच जणांची ड्रीम सिटी आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. पण आपण सुरुवात करणार आहोत Amsterdamला. तर आता ही एअरपोर्टवरनं आपण Amsterdamला जाणार आहोत. तर ही ट्रॅव्हल जर्नी सुरू होत आहे, तर तुम्ही पण एन्जॉय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर अँटिप्सपासून आपण निघालो आहोत एअरपोर्टची बस घेऊन. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आपल्याला या बसचा प्रवास करून आपण पोहोचतोय आता एअरपोर्टवर.
तर मस्त असं ऊन पडलं आहे. एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो एअरपोर्टला. तुम्हाला मागं दिसत असेल हे आहे नीसचं एअरपोर्ट. तर आता वाजले आहेत 6:45. तर आपली फ्लाईट आहे 11 वाजता. तर एकदम वेळेत पोहोचलेलो आहोत. तर चला आता आपण एंट्री करूया एअरपोर्टवर.
तर हे आहे छोटंसं नीसचं एअरपोर्ट. तर टर्मिनल 2 पासून आपल्याला एंट्री आहे आपल्या एअरप्लेनच्या गेटपर्यंत जाण्यासाठी. सो आता आपण एंट्री करत आहोत. तर युरोपियन एअरपोर्टचं एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की इथे रिलेटिव्ज आपल्या जवळच्या लोकांना ड्रॉप करण्यासाठी त्यांना मध्ये एंट्री असते ते ठराविक अंतरापर्यंत. तर आपल्या इंडियामध्ये कसं बाहेरच्या गेटपर्यंतच आपण ड्रॉप करू शकतो. तर ही गोष्ट मला खूप आवडली की इथे आपल्या जवळच्या लोकांना आपण मध्ये जाऊन ड्रॉप करणं खूप छान वाटतं. तर आता आपण पोचतोय आपल्या गेटपर्यंत. तर आता इथं आम्ही चेकिंग करून घेतो, बॅग चेकिंग. त्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
तर बॅग चेकिंग करून झाली, त्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला. आता सिक्युरिटी चेकिंगला चाललो आहोत आम्ही. तर इथं मला शूटिंग काढता नाही येणार सिक्युरिटी चेकिंगच्या तिथे. तर खूप मोठी लेन आहे. तर एकदा सिक्युरिटी चेकिंग झाली ना मग बोलते मी तुमच्याशी. हा सगळा ड्युटी फ्री एरिया आहे. तर आपले A04ला आहे ना गेट नंबर?
हो.
चला आता आपण गेटवर जाऊन जाऊ.
तर हे बघा एअरपोर्टचा व्ह्यू. आपलं प्लेन आहे तिथं, जेट. हे असं प्लेन असणार आहे, easy jet.
Easy Easy.
<laughs> Aadu, are you excited?
Yes.
<laughs> हे एकदम आपलं स्पाइस जेट सारखं आहे, फक्त नाव इझी जेट आहे. <laughs> तर चला बाबू, आपण गेटवर जाऊन थांबू आपल्या.
Put on orange color.
काय काय फक्त ऑरेंज कलर आहे ना.
तर आता बोर्डिंग सुरू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मोठी लेन आहे. हा जो सीझन आहे त्या Amsterdamला बऱ्यापैकी गर्दी असते नेहमीच. तर तिकडे आपलं गेटवर पण फ्लाईट आलेली आहे. सो आता आपण पटकन बोर्डिंग करून घेऊया. आणि बोर्डिंग झालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे फ्लाईटमध्ये बसण्यासाठी. तर आमचं फ्लाईटमध्ये एंट्री करून आपण बसलेलो आहे आपल्या सीटवर. तर माझी नेहमीची ठरलेली विंडो सीट असते, <laughs> त्यामुळे मी नेहमी विंडो सीटमध्येच बसते. सो आता प्लेन टेक ऑफ करायला सुरू होत आहे. सो आता प्लेनने टेक ऑफ केलेला आहे. तर 2 तास थोडं बोरच होणार होतं, कारण की हे डोमेस्टिक फ्लाईट्स आहे, यामध्ये स्क्रीन नसते. सो आता तिथं जे मॅगझिन होतं ते बघून घेतलं सगळं टाईमपास. त्यानंतर आदोनी पण काही स्नॅक्स घेतलेला होतं, ते पण त्यांनी फिनिश केलं. <laughs> तर असं 2 तासाचा प्रवासानंतर आपण आता थोड्याच वेळात लँड करणार आहोत नेदरलँडमध्ये. तर नेदरलँडचं वातावरण म्हणजे अगदी कधी पण पाऊस येत असतो. होप सो या ट्रिपमध्ये वातावरण नीट असू देत. <laughs>
तर आता उतरलो आहोत आम्ही Amsterdamला. बॅगेज पण कलेक्ट केलेलं आहे. Hi Aadu, how was your journey?
Good.
Good. And where are you now? कुठे आहे तू आता?
Amsterdam.
Yes. तर इथे बाहेरच म्हणजे आपण बॅगेज कलेक्ट करतो ना, तिथंच एक पब्लिक ट्रान्सपोर्टचं बूथ आहे.
तर ह्या बूथवरनंच आपण 3 दिवसाचा Amsterdamचा ट्रॅव्हल पास काढून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला बसमध्ये आणि ट्रेनमध्ये, ट्राममध्ये ते आपल्याला यूज होईल. म्हणजे आणि ते परवडतं तिकीटपेक्षा. प्रत्येक वेळेस तिकीट काढण्यापेक्षा हा 3 दिवसाचा पास आपल्याला खूप परवडतो. सो तुम्ही पण हे असं पास काढून घेऊ शकता जेव्हा तुम्ही कधी Amsterdamला याल तेव्हा.
सो आता आम्ही तिघांचे 3 पास काढून घेतलेले आहे. हे आम्ही पहिल्यांदा ऑनलाईनच बुक केलेलं होतं. सो इथं फक्त कोड स्कॅन करून हे तिघांचे 3 पासेस आपण काढून घेतलेले आहे. सो चला,
Finally we are in Amsterdam.
तर आता आपली एक्झिट होत आहे एअरपोर्टच्या बाहेर. सो इथे बाहेर निघाल्या निघाल्याच आपल्याला ट्रेन स्टेशन आहे. तर आपल्याला Amsterdam सेंट्रल या स्टॉपवर जायचं आहे. नंबर 1 गेटला आपलं ट्रेन येणार आहे. सो चला आता आपण ट्रेन स्टेशनला जाऊया.
आता इथनं आपण एअरपोर्टनं खाली आलो तर इथं लगेच ट्रेन स्टेशन आहे. तर जी ट्रेन आहे आपली ती ह्या टर्मिनललाच येणार आहे. जरा किती मिनिटांनी आहे? किती वाजलेत आत्ता? अजून आहे 5-7 मिनटं आहे अजून. 7 मिनिटांनी येणार आमची ट्रेन. तर मग चला आता वेट करूया ट्रेनचा.
सो आपली ट्रेन आलेली आहे आणि जे आपण पासेस काढले होते ते ह्या ट्रेन जर्नीपासूनच ते ॲक्टिव्ह होणार. तर आता आपण ट्रेनमध्ये बसूया आणि उतरूया Amsterdam सेंट्रलला. तर आता उतरलेलो आहो आपण Amsterdam सेंट्रलला. तर ही आता इथनंच आमचं अगदी वॉकेबल डिस्टन्सला हॉटेल आहे. सो आम्ही हॉटेलवर जाणार, फ्रेश होणार आणि आता इथून पुढचे व्लॉग आपला Amsterdamचा असणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.